नवापूर एसटी आगार विभागात धुळे विभाग नियंत्रक विजय गीते यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना दिनांक 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 पंधरवाडा या कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या हस्ते श्रीफळ फोडून व फीत कापून करण्यात आले. यावेळी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक भूषण मोरे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक सागर सोनवणे, आगार प्रमुख विजय पाटील, सहाय्यक वाहतूक अधिकारी रवींद्र जगताप, वाहतूक निरीक्षक यशवर्धन नगराळे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक DM Bhoye, लेखाकार DO Gaikwad आदी उपस्थित होते. यानंतर 1552 या नंबर असलेल्या ST बसचे पूजन उपस्थित मान्यवरांनी केले. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार आगार प्रमुख विजय पाटील यांनी केला. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा मोहिमेचे बिल्ले उपस्थित मान्यवरांना लावण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत म्हणाले की, वाहन चालविताना स्वतःची व आपल्या वाहनाची काळजी घेऊन सुरक्षितपणे वाहन चालविणे गरजेचे आहे. मानवी चुकांमुळे होणारे अपघाताचे प्रमाण जास्त आहे. वाहन चालविताना आपल्या सुरक्षेबरोबरच रस्ता वापरणाऱ्या इतरांचीही सुरक्षितता तितकीच महत्त्वाची आहे. सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक भूषण मोरे म्हणाले की, सुरक्षा मोहीम महिनाभरच न चालविता ती कायमस्वरूपी राबवावी. वाहन चालविताना स्वयंशिस्त फार महत्त्वाची आहे. एसटीचा प्रवास हा सुरक्षित प्रवास आहे. एसटीच्या चालकांनी हा विचार करूनच ST बस चालवावी. आज पण प्रवासी राजाला ST बसवर विश्वास आहे. सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक सागर सोनवणे म्हणाले की, ST बस चालविताना रस्त्यावरील पादचारी तसेच मोटरसायकलस्वार यांची विशेष काळजी घ्यावी. तसेच प्रवाशांची काळजी 2025 वर्षाचे रस्ता सुरक्षा सप्ताहाचे एक ब्रीद वाक्य आहे. 25 ते 30 वर्ष विना अपघात सुरक्षित वाहन चालकांना कडून आदर्श घेऊन त्यांचे मार्गदर्शन घ्यावे. आगार प्रमुख विजय पाटील म्हणाले की, रस्त्यावर वाहन चालविताना आपल्या इतकीच इतर वाहन चालकांची सुरक्षितता तितकीच महत्त्वाची आहे. वाहन चालकाने शारीरिक व मानसिक आरोग्य चांगले ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच वाहन चालविताना अतिवेगाने वाहन चालवू नये. वाहन चालविताना मोबाईलवर बोलू नये. तसेच मानवीय चुकांमुळे होणारे अपघात जास्त आहे, ते टाळता येण्यासारखे आहेत, तरी यासाठी सांघिक प्रयत्न करावे असे सांगितले. यानंतर 25 वर्ष विना अपघात सेवा दिल्याबद्दल ST बस चालक रहीम शेख, सतीश वळवी, दत्तू ठाकरे, सुहास कुवर, दिलीप पाटील, प्रकाश भदाने यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ लिपिक ज्ञानेश्वर पवार यांनी केले, तर आभार वसंत गावित यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमीज काझी, VM Rathod, Gajmal Bahiram, Sandeep Brahmane, Dulaji Gavit, Raju Parthi, Sagir Beg आदींनी परिश्रम घेतले.
असावी हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण प्रवाशांची सुरक्षितता आपल्या बसमधल्या प्रवाशांची सुरक्षितते इतकंच समोर चालणारा जो आहे, पादचारी असेल किंवा सायकलस्वार असेल किंवा बैलगाडीवाले असेल, मोटरसायकलवाला असेल त्या किंवा बसवाला असेल, छोट्या वाहनांवाला असेल, त्याचीसुद्धा सुरक्षितता बघणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण अपघात हा अपघाताने होत असतो, म्हणजे within a fraction of second तो घडतो, पण त्याचे परिणाम अतिशय गंभीर असतात. एखादी कुटुंब उद्ध्वस्त होतं, एखाद्याचा कर्ता पुरुष महिला ह्या दगावतात, तर त्याचे होणारे परिणाम हे अतिशय गंभीर असतात त्या कुटुंबावर. आणि जो ज्याच्यामुळे घडला अपघात त्या चालकालासुद्धा खूप मोठी हॅरॅसमेंट त्याची ही होत असते. तर हे सर्व टाळण्यासाठी अपघात होऊच नये म्हणून जे प्रिकॉशन आहेत त्या जास्त महत्त्वाचे आहेत. Precaution is better than cure ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामुळे प्रिकॉशन ही महत्त्वाची आहे. तर स्वतःची सुरक्षितता, सुरक्षितता ही फक्त वाहन चालवण्यापुरती नाही तर अनेक बाबतीची सुरक्षितता असते. जसं की प्रवासी बसतात गाडीमध्ये, हॅटरॅकवर वस्तू ठेवली पाहिजे, पायाखाली ठेवू नये. ती वस्तू संशयास्पद कोणाची असली, काही संशयास्पद एखाद्या व्यक्तीची हालचाल आढळली तर आपल्या सहाय्यक वाहतूक अधीक्षक यांना तात्काळ स्थानक प्रमुखांना कळवणं, मग ते जवळच्या पोलीस स्टेशनला कळवतील. तर ही पण सुरक्षितता महत्त्वाची आहे. सर, आजही सर्वसामान्य प्रवाशाची एसटीवर निष्ठा आहे की एसटीचा प्रवास हा सुरक्षित प्रवास आहे. आणि नुसती प्रवासापुरती सुरक्षितता नाही, तर एखादी माता भगिनी जर एकटी असली, तिचे वडील किंवा मुलगा शिक्षणासाठी जात असेल तर तिचा वडील सांगतो कंडक्टर साहेबाजवळ बैस, ते तुला वेळेवर पोहोचवून देतील तिथं. तर एवढा आत्मविश्वास लोकांना, म्हणजे ह्यासुद्धा सुरक्षितता ह्या महत्त्वाच्या आहेत, ह्याच वृद्धिंगत करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर आपण रस्ते अपघात हे तर टाळायचेच आहे, त्यासाठीच्या ज्या ज्या सूचना आहेत, अनेक अनेक दोष असतात ते टाळायचे असतात. अतिवेगाने वाहन चालवू नये किंवा मोबाईलवर तर बोलूच नये. चालकाने वाहन चालवताना मोबाईलवर कधीही संभाषण करू नये, त्यामुळे सुद्धा बरेचसे अपघात होतात. बरेचसे अपघात हे अतिवेगाने चालवल्याने, ओव्हरटेक करताना किंवा बरेचसे अपघात हे रात्रीच्या वेळी होतात. 80% मानवीय चुकीमुळे होतात. मोरे साहेबांनी सांगितलं आपल्याला, त्या मानवीय चुकीमुळे होणारे अपघात हे टाळता येऊ शकतात. त्यासाठी हे सगळं आपलं प्रयोजन आहे.
वास्तविक ST महामंडळ म्हणा, RTO म्हणा किंवा पोलीस म्हणा, रोड ट्रॅफिक कंट्रोल हा सर्वांचाच सामुदायिक जबाबदारी आहे. परंतु बऱ्याच अंशी ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये मॅकॅनिकली फॉल्ट असतात, कधी ड्रायव्हरची चूक असते, कधी समोरच्याची पण चूक असते. ST महामंडळाच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर फक्त छोटीशी काळजी घ्यायची, स्वतःचा जीव आणि स्वतःचं वाहन हे सुरक्षित ठेवण्यासाठी जर आपण व्यवस्थित गाडी चालवली तर बऱ्याच अंशी प्रॉब्लेम येत नाहीत. मॅकॅनिकली फॉल्ट असेल तर तुम्ही त्याला काही करू शकत नाहीत, परंतु बऱ्याच मानवीय चुकामुळंच घडलेले अपघात असतात. त्याच्यामध्ये आपलाही जीव जाऊ शकतो, समोरच्याचा पण जीव जाऊ शकतो. ह्या दोन्ही गोष्टी सुरक्षित जर राहिल्या तर आपणही सुरक्षित आणि समोरचाही सुरक्षित राहिला पाहिजे. ह्या अनुषंगाने जर आपण वाहनं चालवले तर मला असं वाटतं अपघाताचं प्रमाण कमी होईल. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही हा पंधरवडा नाही आहे किंवा हा रस्ता सुरक्षा महिना नाही आहे, अव्याहतपणे तुम्हाला हे काम करायचं आहे. हे फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आहे का आपण काय त्याची जनजागृती करायची, काय लोकांना अवेअरनेस करायचा, हा फक्त प्रातिनिधिक स्वरूपाचा आहे. परंतु तुमचा जॉब हा कंटिन्यू आहे. तुम्ही चालक म्हणून भरती झालात तर सेवानिवृत्तीपर्यंत तुम्हाला वाहन चालवण्याचंच काम करायचं आहे. आणि आपण आपल्या सेवेमध्ये असताना कमीत कमी अपघात आणि सुखरूप सेवानिवृत्ती या दोन गोष्टी जरी साध्य केल्या तरी खूप काही तुम्हाला साध्य केल्यासारखं होईल. तुम्हाला पंधरवड्यानिमित्त किंवा किंबहुना जो रस्ता सुरक्षाचा महिना आहे त्यानिमित्त सर्वांना माझ्या शुभेच्छा.
कारण आपला जो जॉब आहे, जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत सर्व ठीक असतं, झाल्यानंतर गांभीर्य आपल्याला कळत असतं त्या गोष्टीचं. आणि हा जो रस्ता सुरक्षा यावेळी जो संकल्पना आहे या वर्षाची, मागच्या वर्षी जशी रस्ता सुरक्षा, सडक सुरक्षा, जीवनरक्षा ही होती, यावेळची संकल्पना आहे परवाह, काळजी, केअर. म्हणजे आपल्याला काळजी घ्यायची. काळजी कोणाची घ्यायची आहे? तर रस्त्यावरचा जो सर्वात असुरक्षित घटक कोणता आहे, कोणता असतो सांगा बरं? जे पादचारी असतात बघा, पायी चालणारे, टू व्हीलरवाले असतात. असुरक्षित का म्हणतो आपण त्यांना? कारण त्यांना सेफ्टी ना मिनिमम असते खूप. टू व्हीलरवाल्याला सीट बेल्ट असतो का? हेल्मेट घालतो आपण, पण तुम्ही ॲक्सिडेंट होताना बघितलं का कधी? जेव्हा ॲक्सिडेंट होतो टू व्हीलरवाल्याचा, तो खूप फूटवरती उचलला जातो, बरोबर की नाही? आणि त्याच्यात हेल्मेट नसेल तर त्याचं वाचायची जी पॉसिबिलिटी आहे ना ती खूप कमी होऊन जाते. तर सर्वात अगोदर जसं आपण आपली सुरक्षा बघतो तसं रस्त्याचे जे इतर महत्त्वाचे घटक आहेत, पादचारी आणि टू व्हीलरवाले, यांचा सर्वात पहिला हक्क असतो रस्त्यावरती, त्यांना आपण जागा दिली पाहिजे. आणि जसं सांगितलं साहेबांनी की बरेचसे चालक आपल्याकडे 25 वर्ष झालेत विना अपघात, 20 वर्ष. मी तर म्हणेल की हे खरे जीवनदूत आहेत जे ही सोपी गोष्ट नाही आहे, खूप कौतुक म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डिनरी गोष्ट आहे. मी तर म्हणतो त्यांनी उलट बाकीच्यांना गाईड करावं अजून की हे कसं त्यांनी पॉसिबल केलं. माझे स्वतःचे सासरे STमध्ये चालक म्हणून होते, आता रिटायर झाले ते. तर बुधवंत साहेब म्हटल्याप्रमाणे रस्त्यावरती अपघात फक्त आपल्या चुकीमुळे होतात का? गाडीचाही फॉल्ट राहतो, रस्ते कसे आहेत बघा. पण सर्वात अगोदर चालकाची चूक का मानली जाते? कारण चालकाने कंट्रोल जर केलं ना तर ते थांबू शकतो. माझे स्वतःचे जे सासरे होते, घाटामध्ये गाडीमध्ये फॉल्ट झाल्यामुळे गाडीचे ब्रेक फेल वगैरे झाले होते, तरी त्यांनी गाडी कंट्रोल केली होती. त्यांचा सत्कार वगैरे झाला नंतर. तर सांगायचं पॉईंट काय आहे की जर चालकाने जर काळजी घेतली तर खरंच तो जीवनदूत. नंतरच्या गोष्टी तर ठीक आहे, ॲक्सिडेंट झाल्यानंतर जे वाचवतात वगैरे, पण ॲक्सिडेंट व्हायच्या अगोदरच आपल्याला ती काळजी घेणे आवश्यक आहे.
वळणी पडलेला शब्द आहे सप्ताह, परंतु हळूहळू तो आता वाढवत वाढवत आपण आता महिन्यापर्यंत आलेलो आहोत. आधी सप्ताहाचा पंधरवाडा झाला, पंधरवड्याचा महिना झालेला आहे. आणि मगाशीच माननीय बुधवंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा केवळ नुसता पंधरवाडा किंवा महिना म्हणून साजरा करण्याचा हा विषय नाही, हा अव्याहतपणे वर्षभर राबवण्याची प्रक्रिया आहे. कारण की ST ही मुळात STचं चाक फिरतं त्यावेळेला STकडे चलन फिरतं STचं. आणि STचं जे ब्रीदवाक्य आहे, STचा प्रवास सुरक्षित प्रवास, ती सुरक्षितता आज जनमानसामध्ये सगळीकडे त्या ठिकाणी ती जागृत आहे. म्हणून ST आज जे प्रवाशांचे पावलं जे आहेत ते STकडे वळत आहे. ती आपल्याला जर टिकवायची असेल तर आपल्याला ती सुरक्षितता ही प्राधान्याने आपल्याला पहिले प्राधान्य आपल्याला सुरक्षिततेकडे द्यावं लागेल. त्यामुळे नुसतं महिनाभर किंवा पंधरवाडाभर आपल्याला ती सुरक्षितता हे करून चालणार नाही. आपल्याला वर्षभर आपल्याला ते आपल्या कॅरेक्टरमध्ये, आपल्या स्वभावात आपल्याला ते गोष्टी भिनवाव्या लागतील.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.